हॅलो, हाय, नमस्कार, welcome to my YouTube channel. तर चला, शुभ सकाळ झालेली आहे. तर सकाळ तर इथं माझे भांडे पडलेले होते. काल रात्री जास्त वेळ लाईव्ह असल्यामुळे मला भांडे नाही धुता आली आणि मग मला झोपही जास्त येत होती. तर मग मी आता इथं उठलं उठलं बरोबर पहिले भांड्यांवर तडका लावला, भांडे वगैरे घासून घेतलेले आहे. इथं माझे भांडे होते किचनचे, <laughs> भांडे दाखवते. हे इथं मिस्टरांनी उचलून ठेव ठेवले. इथं भांड्याचं टोपलं ठेव ठेवलेलं आहे उचलून. इथं सर्व मी किचन वगैरे मस्त आवरून घेतलेलं आहे, स्टाईल वगैरे सर्व घासून घेतलेली आहे. पूर्ण किचन साफ केलं आहे, घराला झाडू वगैरे मारलेलं आहे. आणि आज ना माझं तोंड आलेलं आहे, एवढा त्रास होते ना इथं ना माझं तोंड आलेलं आहे, इथे एवढा त्रास होतो ना तोंडाला, असं बोलायचे वेळेस पण बापरे. कुळीदाची भजी बनवले होते, तर मग मला असं वाटते कुळीत गरम असतात ना, उष्णता होते त्याच्याने, तर असं वाटतंय त्याच्यामुळेच माझं तोंड आलेलं आहे आज, असं वाटत आहे मला शक्यता. तर नक्की मला कमेंट करून सांगा की असं होतं का. डायरेक्ट मला बोलायला पण नाही येते माझं आता तर एवढ्यात माझं काहीच तोंड नाही येते. लग्नाच्या आधी जेव्हा मी पाचवी सहावी म्हणजे लग्नाच्या आधी माझं भरपूर तोंड यायचं, लग्नानंतरही भरपूर आलेले, पण आता हे एवढं आता दोन तीन वर्षामध्ये थोडं कमी झालेलं आहे, काही जास्त प्रॉ प्रॉब्लेम नाही आहे मला. पण आता म्हणजे आज आले ना तर ते दिवस आठवतं मला आज. एकच आहे बरं का इथे, एवढं दुखत आहे ना, अजून मला फ्रेश पण व्हायचं बाकी आहे. माझे भरपूर भांडे असे पडलेले होते, तर तुम्ही बघितल्यास टोपलंभर भांडे असले, किचन वगैरे आवरलं मी. आज पिलूला सुट्टी आहे, पाऊस चालू आहे ना जास्त, तर शाळेचा मेसेज आला होता की री काय रेड अलर्ट असल्यामुळे शाळेंना सुट्टी आहे पुण्यामध्ये. म्हटलं ठीक आहे, म्हणून मग मी आज निवांत उठलेली आहे. तोंडातलं आलं तर कोणाकोणाला असं आता तोंडातलं ज्या ज्या लोकांना येत असेल त्यांना माहिती आहे की तोंडातलं आल्यावर काय अवस्था होत राहते. इथे जास्त ब्लॅक दिसत आहे का तुम्हाला, मला नक्की कमेंट करून सांगा. इकडे चांगलं वाटत आहे, इथे बरं वाटत आहे का मला? अजून आज स्वामीचे पण आवरायचं आहे, पूजा करायची आहे. एवढं दुखत आहे ना. आणि तर आता इथे पिल्लू ना, पिल्लूचे पप्पा पिल्लूला घेऊन कटिंग करायला गेले. ते मला म्हणे तुझं आवरेपर्यंत मी येतो म्हणे. आज सुट्टी असल्यामुळे मी आज खूप निवांत आवरत आहे. तर आता पावसाला सुरुवात झालेली आहे, भुरभुर बारीक बारीक चालू झालेली आहे. भुंगार फार मला बोलता नाही येते, असं एवढा म्हणजे त्रास होते तिथं दाताला, जीभ आहे ना ती अशी दातांना लागते ना बोलताना. आपल्याला चांगलं असल्यावरती कळत नाही, पण असं तोंड वगैरे आलं, फोड आला की लगेच कळतं की लगेच बोलणं पण सहन नाही होते. आज आता जेवण काय मला तोंड आलं ना जेवायचं फार टेन्शन राहतं, कारण की ते सोलतं, आग होतं, कणारून जातं. परत इथे तोंड आले ना इथपर्यंत दु पूर्ण दुखतंय खाली, करडा येतो ना त्याची नस वगैरे असली किंवा ते त्याच्या आजूबाजूचा एरिया जो काही असतो तो ते असं जखडून जातं. ते ना असं ना पण असं हेक्टिक होतं ना, ते ताण पडतो, सूज वगैरे ती किंवा असं त्रास होतो ना, तर मग ते इन्फेक्शन दुखते. काय सांगू तुम्हाला, जे बोलायला पण काही कळत नाही काय सांगू. पण जाऊ दे, आता माझं आवरलेलं आहे, मी आता आवरते, जेवण बनवते. मी काल म्हटलं होतं काहीतरी बनवेल, पण आज अजून काही नियोजनच नाही आहे आमचं. पिल्लूचे पप्पा मला म्हणाले की तुरीची डाळ लाव, पण मला असं वाटतं ते सकाळीच बोलले ते, पण हे तोंड आल्यामुळे ना माझं डोकंच खराब झालं. ते डाळ ऐकली ना, तुरीची डाळ जर केली ना तर परत जास्त प्रॉब्लेम होणार मला. तर ते तोंड आलं ना तर त्याला म्हणजे मागे माझं जास्त तोंड हे व्हायचं ना, तर मला जे आयुर्वेदिक हे करतात ना औषध देतात वगैरे, तर माझ्या माहेरी होते ते काका, मग माझ्या आजीने त्यांना सांगितलं की हिचं सारखं तोंड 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 येत राहतं. तर त्यांनी मला सांगितलं होतं शेंगदाणे खायचे नाही म्हणे जास्त आणि तुरीची डाळ हे दोन पदार्थ खायचे नाही, नाही तर ते खाल्ले ना तुला डेली प्रॉब्लेम राहणार. तर मी आता जास्त करून तुरीची डाळ खाणं सोडून दिलेली आहे. आणि म्हणजे मी जास्त बनवतच नाही, कदाचित एखाद्या वेळेस महिन्यात ना एक किंवा दोन वेळेस मी तुरीची डाळ वगैरे बनवत राहते. डेली आपल्या कंपल्सरी भाज्या राहतात साध्या सिंपल, जास्त काही मी हे नाही करत त्याला. तर मला तुम्हाला एवढं सांगायचं होतं आज व्हिडिओच्या मार्फत. खूप असं हे होतं आहे. आता मी माझं आवरते, माझं किचन वगैरे आवरून झालेलं आहे. पिल्लूचे पप्पा गेलेले आहे कटिंग करायला पिल्लूला घेऊन. आता मी थोडा स्वयंपाक वगैरे बनवते, मग ते जेवण वगैरे करते नाल्यावरती. आणि माझ्या घरात ना रॅ रॅक आहे, तुम्हाला दाखवते मी.
भांड्याचं हे आहे ल आपले भांडे लावायला, पण काय होतं, हे सर्व भांडे ना पडून जातात खाली, सर्व भांडे पडून जातात डायरेक्ट. जे त्यात भांडे ठेवायचं पण म्हटलं ना एक भीती वाटते, कारण की तुम्हाला दाखवते व्यवस्थित, तुम्ही बघा इथे बघा, हे ना हे हे बघा, हे सगळं असं आहे, हे पूर्ण असं आहे. त्याला किती वेळेस खिळे काही लावले, काही पण केलं तर ते पडतच राहतं. हे बघा, हे पण हे पण आमचं तसंच आहे, हे पण मोडलेलं आहे. तर त्याच्यामुळे भांडे लावायचा असा प्रॉब्लेम असल्यामुळे खाली पण ते तिथं ग्लास लावले, तांबे लावले, सगळे पडून जातात. तर माझा असा तर विचार चालू आहे, किती दिवस झाल्यापासून चालू आहे मनात की आणायचं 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 आणायचं. तर आज मी आता फायनली गावात जाते, बघते थोड्या पैशामध्ये एक छोटीशी रॅक आणते आणि इथं किचनवरती मांडते. तर तुम्ही नक्की व्हिडिओमध्ये संपूर्ण बघा आणि तुम्हाला ती रॅक कशी वाटते नक्की मला क कमेंट करून सांगा. तर मी आता थोडीफार आवरते आणि आज गावात जाते, कारण की खूप दिवस म्हणजे सारखं नाही तर असे टोपल्यामध्ये भांडे ठेवावं लागतं मला, सारखे टोपल्यामध्ये. मग जर काही जर काढायचं असलं तर सगळेच भांडे उलटे करा, परत त्याच्यात टाका, परत काही काढायचं परत काढा, परत टाका, सारखं हे भांड्यांची खूप परेशानी होत आहे माझ्याकडे. तर आता चला, मी आज फायनल डिसिजन घेणारच आहे. ही पण गॅसची शेगडी शेवटी माझी गॅ म्हणजे माझी गॅसची जी पहिली शेगडी होती ना स्टीलची, तर ती आम्ही कितीला पंधराशे रुपयाला घेतलेली होती, पंधराशेला घेतलेली होती. तर मग असंच ती थोडी जे गॅसचं मोठं बर्नल असतं ना ते चांगलं चालायचं. तर एक दिवस अचानकच ते अशी कमी झाली. मग म्हटलं जाऊ दे, कितीक जण आहे आपण, दोघंच जण होऊन जाते म्हटलं, एक चपाती करूस तर भाजी.
तर आधी थोडी कमी कमी होतं होतं तर ती कमी झाली मोठी, तर म्हटलं ठीक आहे एक आहे तर ते फक्त फास्ट गॅस हा चपात्यांना लागत असतो. तर मी काय करायची, एका साईडला पटकन भाजी फोडणी करून घ्यायची आणि एका साईडला बारीक गॅसवरती भाजी शिजायलावर ठेवायची ना, तर ती चपात्या भात होईपर्यंत होऊन जायचा. एक दिवस ना दोन्ही गॅस अचानकच बा बारीक झाले. एक तर होताच बारीक झालेला, पर जो चांगला चालायचा तोही बारीक होऊन गेला. एक दिवस आमची एवढी फजिती झाली, एवढी फजिती झाली. मी पाच वाजेला ते स्वयंपाकाला लागली ना तर मला फार नऊ वाजले स्वयंपाक करायला. म्हटलं बाई दोन माणसं भाकरही चपाचत नव्हती, भाजी शिजून झाली पण भाकर काही होतच नव्हती. म्हटलं आता कसं भाकरीला फास्ट गॅस लागतो ना, त्याच्यामुळे तर मग होतच नव्हती. मग शेवटी आणि म्हणे एक शेवटी एक डिसिजन म्हणे चल आता आज जाऊ दे म्हणे, आपल्याला तीन चार वर्षापासून आपलं चाललंय म्हणे धक्काचं काम धक्काचं काम, जाऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे. पण आता नेमकं ड्युटी पण ना त्यांना जायला बरं असं पाऊण तास लागतो ना, गाडी असूनसुद्धा ट्रॅफिक वगैरे असते इकडे, ट्रॅफिक वगैरे असते. तर मग ते मला म्हणाले,
ए रुद्र, हाय चालेल रात चला रे तुला तुला कोणतं पोरगं मारतं? बरं जाय आता नाही मारत ना.
हा पण काही झालं तर कोण सांगशील तू? टाइम लागणार थोडं चांगलं बाबा.
इथं खेळा मारत लागला खूप. कुठे जाशील? घरात कुलूप लावले. माऊलीची तर बसशील ना जाऊन.
चालेल.
काय तू तुला कंटाळा आला तर त्या चित बस जाऊन.
हॅलो हाय नमस्कार, welcome to my YouTube channel. तर चला आता आम्ही इथे जातो, माझ्या घरचे सगळे कामं झालेले आहे. तर आता मला फायनल डिसिजन घ्यायचा आहे, तर तो काय घ्यायचा आहे तर तुम्ही तो नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तो माझा कोणता कोणता डिसिजन असेल तुम्ही हे पण नक्की बघा. तर व्हिडिओ सगळ्यांनी न स्किप करता बघा. तर आता मी नाही ते भांड्याच्या दुकानामध्ये आलेली आहे. तर इथे मला घ्यायची होती भांड्याची रॅक. एका ठिकाणी थांबले तर तिथे खूपच महाग सांगत होते, अठ्ठावीसशे, आणि पाच फुटाची होती ती.
दादा कितीला आहे रॅक?
कुठले पाहिजे? तीनशे पन्नास रुपये किलो आहे.
कितीला आहे?
बघू वजन.
अं, काटा करावा लागतो घ्यायचा, काटा करायचा वेट, मग सांगता किंमत.
कार्तिक जाऊन फोन करून द्या.
हे बघ, ही पण छान आहे.
नाही, ती कार्तिक नाही मायला वाटते आम्ही
ग्लास वगैरे लावायला बरी.
तुम्ही पुरी पाच मिनिटं बाहेर आलं का नाही, तुला घुमणार.
पण ही कशी खोलता येते?
पहिले पुरी संग द्यायला लागेल मला.
ही किचन वरती बसली.
टाइमच तसा चालला हो, तुमच्या आजीसारखं चालवू द्या. हो जा मग, लय उपकार झाले माझा.
हॅलो, हाय, नमस्कार. तर आता मी इथे आलेले आहे दुकानामध्ये. तर ते काकांनी ती रॅक घेतलेली आहे. तिथे ते वेट करून सांगणार आहे की त्यांचं काय सिस्टम आहे काय माहिती, त्यांना त्यांचं माहीत असेल. पण आता ते इथे वेट वगैरे करत होते, तर मला सांगत होते की ताई हे एवढं आहे. तर बघू आता फायनल आम्हाला कितीला भेटते. तर तुम्ही ते आम्हाला कमेंट करून सांगा की आम्हाला ही रॅक कितीला पडली असेल. ओके. तर आता इथे मला रॅक तर आमचा फिक्स झालेला आहे. तर आता ते काकांना त्या रॅकला हुक लावत होते चम्मच वगैरे अडकवायसाठी. तर ते इथे ना ते काका नट बोल्ट वगैरे फिट करत होते, थोडं त्याला साफसफाई करत होते, कारण की तर आपण आता इथे कितीही काही गोष्टी टाळायचा प्रयत्न केला पण त्यांची वेळ कधी ना कधी येतेच. तर मला जी मी तुम्हाला पहिले रॅक जी दाखवलेली आहे तर ती माझ्या मावस सासूंनी दिलेली आहे. म्हणजे दिली म्हणजे अशीच त्यांच्याकडे एक पडलेली होती. आमच्या तिकडे माझ्या आजीचे भाऊ वारले होते ना, मी त्यांना भेटायला गेली होती तिकडे. तर त्यावेळेस त्यांनी मला जी रॅक दिली होती तर ती आतापर्यंत मला गेली, पण आता ना तिच्यातले सर्व भांडे पडतात किंवा ते कुठे ॲडजस्ट पण होत नाही, फार अशी खराब झालेली, खिळे वगैरे भेटत नाही तिला लावायला. तर आता नाही त्याला भरपूर दिवस झालेले आहे की चालू आहे त्याचं असं ॲडजस्ट करायचं काम, ॲडजस्ट करायचं काम. तर आता मला ती रॅक आणून समजा जवळजवळ सहा एक वर्ष होत आहे, पाच सहा वर्ष. तर आता म्हटलं शेवटी जाऊ द्या, फायनली कधी ना कधी ते वस्तू घ्यावंच लागते. आणि मला लग्नात आलेली पण आहे, पण ती तिकडे आहे गावाला, आता एवढ्या लांबून कशी आणायची. आणि आता मग म्हटलं तिकडून इकडं आणूच तर त्याच्यापेक्षा इथंच घ्यायला पुरती, आणि जाऊ द्या कधी ना कधी घ्यावीच लागते. ती आणायला पण मला काही काही ती परवडणार नाही आहे काय नाही. त्याच्यामुळं आता मग शेवटी मग मी घेऊन घेतली आहे. छोटीच आहे, साडेतीन चार फुटाची असेल, साडेतीन चारची. तर मी इथं घेतलेली आहे ती रॅक. तर ही रॅक आम्ही कशी लावू घरी आणि कुठे लावत आहोत तर तुम्ही ती नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ते काकाने इथे मस्त त्या रॅकला हुक वगैरे लावत होते, कप वगैरे टांगवायचे असतं ना त्या. आणि त्याला ना ते लाल कलरचे हुक असतात ग्लास टांगवायला किंवा असं एखादा खरपा लागू नये म्हणून. तर मी इथं ना व्हिडिओची हे करत आहे ना एडिटिंग, तर इथं फार बाहेरच्या लोकांचा आवाज येत आहे. तर आता इथं आमची फायनली रॅक घेऊन झालेलं आहे. आम्हाला जायचं होतं दुसरीकडं, तर त्या काकांना सांगितलं, म्हटलं काका थोडा वेळ इथेच राहू द्या. तर नंतर मग आमचा विचार परत बदलला, तर मग आम्ही शेवटी रॅक वगैरे घेऊन घरी चाललो होतो. तोपर्यंत पावणे चार झाले होते, मग आम्ही घरी चाललो होतो. तर मग मिस्टर म्हणे आधी रॅक वगैरे घरी ठेवून देऊ आणि नंतर बघू म्हणे काय काम असलं तर. म्हटलं ठीक आहे.
तर मग आता ते काकांना मी गाडीवरती बसलेले आहे ते कॅमेरा चालू करून. तर ते का मग मी मिस्टरांच्या हातामध्ये फोन हे केला दिला, तर तुम्ही ब बघू शकता त्या त्याने कसा पकडलेला आहे. तर मग मी आता इथे ना व्हिडिओ ना शूट चा चालू करून मिस्टरांच्या हातामध्ये फोन दिला. तर ते काका म्हणत होते मोबाईलचं काय, तर मिस्टर त्यांना बोलता बोलता म्हणाले की आमचा चॅनल आहे म्हणे काका, म्हणून मग इथं आम्ही शूट वगैरे घेत असतो म्हणे आमचं. तर ते काका त्यांना विचारत होते की तुमच्या चॅनलचं नाव काय आहे. तर मग मी मिस्टरांना सांगितलं, सांगा म्हटलं त्यांना आपल्या चॅनलचं नाव काय आहे. तर त्यांनी आता विचारलेलं आहे, काय माहीत त्यांचं कोणते सर्च होतं का नाही होत काय माहिती, पण असं हळूहळू कोणी बघतं विचारतं तर तेव्हा सांगावं लागतं ना ते. तर मी काही सांगत नाही राहत काय आहे काय नाही, मी माझं माझं शूट करायचं काम चालू राहतो. तर शेवटी आज आम्ही फायनली डिसिजन घेतलेला आहे. तर हा डे डिसिजनची <laughs> विल्हेवाट कशी लावा लावायची आहे ते तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला कळेल. आणि नेमकं मी ज्या ठिकाणी ला लावते याला ते
खालीच आहे त्याच्या.
तू काढून घे ना मग.
बरोबर वाटतं का नक्की मला कमेंट करून सांगा.
उचल
आणि चा चांगलं आहे का तिथं ठेवलेलं किंवा अजून जागा चेंज करायची असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा.
लोटा पुढं करा तो इट.
तर आता इथे पिल्लूच्या पप्पाने एक हे आणलेली होती वीट, नंतर आम्ही ती वीट वगैरे लावून ही रॅक अशा प्रकारे लावलेली आहे.
बस.
तर ही रॅक आता कशी वाटत ते नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला समोर भांडे लावल्यावरती दाखवलंच नाही की कशी वाटत आहे.
कारकी आणि कुडकी कुठे खडकी?
तर हे घेतलेली रॅक ती तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा, युजफुल आहे का नाही. छोटीशी किचन जो बरी आहे मला तेवढीच, जास्त मोठी पण नको, नंतर खाली ठेवायला पण अडचण होते ना भरपूर त्याच्यामुळे.
एका साईडमध्ये दबणार आहे.
तर तुम्ही तर बघू शकता की किचन जो ठेवलेली बरोबर ठेवली का, व्हिडिओ आवडा.